नमस्कार मित्रांनो, महा कोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मध्ये दोन तीन दिवस गॅप पडली, आपला व्हिडिओ काही आला नाही, कारण थोडंसं काम होतं माझं पण आणि थोडा पाऊस असल्यामुळे पावसाची कामं राहिलेली होती आणि त्यानंतर थोडा पाऊस कमी झाला आणि थोडी कामं करायची होती ती करून घेतली. आज आपण आलो होते कोदवली नदी आणि कोदवलीमध्ये जे धरण आहे, जे पूर्वी साहेबाचं धरण होतं, पाहताय मागे खूप सुंदर असं दृश्य आहे आणि नवीन धरणाचं बांधकाम चालू आहे, अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. गेले दोन तीन वर्ष हा काम चालू आहे धरणाचं आणि अजूनही देखील काम चालू आहे. आता भिंत वगैरे झाली, आपण पाणी देखील पाहत आहे, बऱ्यापैकी आहे. कारण आता जवळजवळ वीस तारखेपासून आपल्या कोकणामध्ये पाऊस पडायला, नियमित पाऊस पडायला लागलं होतं. अगदी नाही म्हटलं ते सव्वीस तारखेपर्यंत पाऊस होता आणि आता पावसाने उसंत घेतलेली आहे. आता पाऊस थोडा थांबला आहे आणि एक हवामानाचा अंदाज म्हणाला तर एक बातम्यामध्ये असं कळलं की बारा तारखेपर्यंत हा पाऊस उसंत घेणार आहे, म्हणजे बा बारा तारखेपर्यंत पाऊस कमी प्रमाणात असणार आहे, कधीतरी तुरळक असा पाऊस पडणार आहे. पाहूया खरं खोटं आपल्याला काय ते पुढे कळेलच आपल्याला, कारण निसर्ग आहे, निसर्गाचं काही सांगता येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला बरेच दिवस राहिला होता, जवळजवळ तीन चार दिवस आपला व्हिडिओ राहिला होता. तर आज आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि व्हिडिओ बनवत आहोत ते आपण आपला धरणाचा व्हिडिओ बनवत आहोत, कारण आता मे महिन्यामध्ये आपल्या जे राजापूरचे असतील त्यांना माहितीच आहे की पाण्याची काय अवस्था असते, कारण खूप पाण्याचा इकडे तुटवडा भासतो. आता पाऊस पडला आठ दहा दिवस, त्यामुळे आपण नदीला पाणी पाहतोय, धरणाला पाणी पाहतोय, बऱ्यापैकी पाणी आहे. शेतकरी राजा, आपल्या कोकणातील शेतकरी राजा आपल्याला माहीतच आहे, पावसाची वाट पाहत असतो. शेत कोकणातला काय किंवा आणखीन कुठला काय, आपल्या शेतकरी राजा हा पावसाची वाटच पाहत असतो कायम. आणि पाऊस पाऊस आला की लगेच शेतावर जाण्याच्या तयारीत असतो. आपले गुरं किंवा आपल्या यांत्रिक शेतीची अवजार आहेत ते घेऊन शेतावर जात असतं. आपण पाहताय मागे हा ब्रिज आहे, सॉरी मागे हा आपण धरण पाहत आहात, हा आहे पूर्वी साहेबाचं धरण. तर याच्यावर अजून एक दोन वर्षापूर्वी मी व्हिडिओ पण बनवला होता, कारण ज्यावेळेला ह्या धरणाला सुरुवात झाली तेव्हा पण व्हिडिओ बनवला आहे मी. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, चेकआउट करू शकता, आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे. तर त्या ध साहेबाचं धरण होतं पूर्वी, हे ब्रिटिशकालीन धरण होतं असं मला त्यावेळेला समजलं होतं आणि अजून पण मी तेच सांगतो आहे की ब्रिटिशकालीन पूर्वी धरण होतं ते, आता धरण ते मागच्या बाजूला आहे, पुढे आहे ते.
आणि त्याच्या पुढच्या बाजूला थोडंसं काही अंतर राखून हा पुढे हे धरण बांधलेलं आहे. तर पाहूया आता अजून पण धरणाचं काम चालू आहे, पूर्ण झालेलं नाही आहे. भविष्यामध्ये आपल्या राजापूरमध्ये जो पाण्याचा तुटवडा होतो, म्हणजे पाण्याची टंचाई होते, ती कितपत कमी होते ते आपल्याला पुढे भविष्यात आपल्याला लक्षात येईलच. कारण ह्या धरणाचा उपयोग आपल्या राजापूरवासियांना व्हावा असं मला देखील खूप वाटतं, कारण पाण्याची खूप हालत होते आपल्या राजापूरमध्ये. कारण एप्रिल महिना उजाडला किंवा एप्रिलपासूनच पाण्याची कमतरता भासू लागते. पाणी दोन प पूर्वी दोन वेळा पा पाणी यायचं, दोन टाईम पाणी यायचं, परंतु आता एकच टाईम पाणी येतो. पण तो पण पाणी एक टाईम येतो, तो पण एक तासभर का सव्वा तास तरी पाणी तो राहायचा, त्यामुळे पाणी खूप व्हायचं प्रत्येक घराला. परंतु त्यानंतर मग जसं जसं एप्रिल महिना सुरू होतो तसं तसं पाण्याची पाणी एका तासावरून पाऊण तासावर येतो, त्यानंतर अर्ध्या तासावर येतो, अशा प्रकारे पाण्याची टंचाई भासू लागते. त्यानंतर मग जसं जसं मे महिना उजाड सुरू होतो तसं तसं एक दिवस आड करून, त्यानंतर अगदीच टंचाई भासली तर दोन दिवस आड करून सुद्धा पाणी आपल्या राजापूरमध्ये येतं. परंतु ते पाणी असं ते शुद्ध पाणी नसतं, कारण पाण्याचं नियोजन ज्या प्रकारे व्हायला पाहिजे त्या प्रकारे होत नाही आपल्या राजापूरमध्ये. त्यामुळे काय होतं, आम्हाला अर्जुना नदीचं पाणी बऱ्याच वेळेला आम्हाला पाणी प्यावं लागतं, कारण तिकडे पण जेटी आहे, त्या जेटीतून आम्हाला अर्जुना नदीचं पाणी मिळतं. कारण ते पाणी थोडंसं पिवळसर असं असतं, त्यामुळे ते पिण्यालायक नसतं. कारण लहान मुलांना दिलं तर कदाचित ते रोगराई वाढू शकते. कारण पाण्याचा कलर तुम्ही पाहिला तर ते तुम्हाला आपले जे राजापूरवाले आहेत त्यांना माहितीच आहे की थोडंसं पिवळं पाणी असतं ते, त्यामुळे पाणी पितानासुद्धा मनापासून पिता येत नाही. जरी गरा उकळून जरी प्यायचं म्हटलं तर सुद्धा कुठेतरी पाण्याचा जो पिवळसर रंग आहे तो फारसा काय बदलत नाही. त्यानंतर त्यामुळे आम्हाला पाणी विकतच घ्यावं लागतं. कारण मग आमच्या राजापूरचं तुम्हाला माहीतच आहे की तारावाला, तारा पाण्या पाणीवाला, तर तो उत्तम सोय आहे, त्याची व्यवस्था आहे, उत्तम सर्व्हिस आहे त्याची, तर त्याच्याकडून आम्हाला पाणी विकत आणावं लागतं. तर आपण पाहत आहे हे निसर्ग सौंदर्य खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. आपण वरून देखील आपण पाहणार आहोत की कसं धरण दिसतंय ते. खरोखर खूप सुंदर धरण आहे आणि इथला परिसर देखील सुंदर आहे. आणि ही आपली जी कोदवली नदी आपण पाहत आहात, ही पाणी पाहत आहात, ही नदी आहे ती आपल्या जवाहर चौकामध्ये जाते. तर त्या बाजूने येते ती तिकडची बाजूने येते ती अर्जुना नदी आणि ही नदी कोदवली नदी, आणि ह्या दोन नद्यांचा संगम जो आहे तो आपल्या भाऊचा धक्का, जिथे आपण गणेश घाट म्हणतो त्या ठिकाणी होतो. तर मित्रांनो, तर आता जाऊया आपण वरच्या बाजूला जाऊया आणि पाहूया कसं आहे धरण ते आणि धरणाचं काम कुठपर्यंत आलं आहे आणि त्या धरणाचा भविष्यात संपूर्ण राजापूरवासियांना फायदा व्हावा ही इच्छा आहे. राजापूरवासियांना जे पाण्याची टंचाई, आता काय पावसाळा सुरू होतो आहे त्यामुळे आता काय पाण्याची टंचाई भासणार नाही, तर पुढील वर्षामध्ये पाण्याची टंचाई भासू नये एवढीच आशा. तर आपण आता पाहत आहात हे आहे साहेबाचं धरण कोदवली नदीवरील आणि कोदवली भागामध्ये बांधलेलं हे धरण आहे.
खूप सुंदर असं धरण दिसतंय, वातावरण पण खूप आहे आणि ढगाळ वातावरण आपण पाहतोय, आकाश देखील खूप सुंदर दिसतंय. तर चला आपण आता वरून पाहूया. तर मित्रांनो, आपण आता धरणाच्या वरच्या बाजूला आलेलो आहोत. आपण पाहता समोर जी वसाहत दिसते ते ते जे धरणावर काम करणारे जे मजूर आहेत त्यांची ही वसाहत आहे. तर आणि ह्या बाजूला इकडे खाली इकडे धरण आहे, धरणाचं काम चालू आहे. आपण वरून आपण पाहूया कसं दृश्य दिसतंय ते. खूप सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय, कारण हे कोकणातलं दृश्य आहे, त्यामुळे तुम्हाला सुंदर हे असणारच, कारण कोकण हे निसर्गाने नटलेलं एक सुंदर असं ठिकाण आहे. पाहताय इकडे कामं चालू आहेत. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. तर हे राजापूरचं नवीन धरण आहे जे आता बांधकाम चालू आहे. गेले दोन वर्ष जवळजवळ हे बांधकाम चालू आहे. कदाचित जास्त असेल, कदाचित कमी असेल कालावधी, परंतु एक मी अंदाज सांगितलं. आणि जो आपण जुनं जो धरण म्हणतो साहेबाचं धरण, ते पाहताय ते तिथे काही आपल्याला पट्टी दिसत असेल, ते जुनं साहेबाचं धरण आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे पहा, हे आहे जुनं धरण. ते हे ब्रिटिशकालीन धरण आहे असं समजतंय. ते पाहताय. आणि हे आपली कोदवली नदी, खरोखर खूप सुंदर असं परिसर दिसतंय, हिरवगार परिसर, कारण पाऊस आता आठ दिवस आठ ते दहा दिवस पाऊस पडलेला आहे आपल्या कोकणामध्ये, त्यामुळे निसर्ग थोडासा भरून आलेला आपल्याला दिसतंय, हिरवगार आपल्याला निसर्ग दिसतंय आणि सुंदर असं वातावरण. तर मित्रांनो, पाहिला तर आपला हा राजापुरातील धरण. आशा आहे की पुढील वर्षामध्ये आपल्याला पाण्याचा तुटवडा भासणार नाही, पाण्याची टंचाई भासणार नाही आपल्या राजापूरवासियांना, ही आशा धरूया आणि आपला व्हिडिओ आता थांबवतोय. मित्रांनो, तुम्हाला काही व्यक्त वगैरे व्हायचं असेल तर कमेंटद्वारे व्यक्त व्हा. माझं काही चुकलं असेल बोलताना तेही तुम्ही सांगू शकता मला, कारण मला तुमच्याकडूनच शिकायचं आहे. आपण काय चुकलो असेल तर तुम्ही मला त्याची जाणीव करून दिला तर बरं होईल. कमेंटद्वारे आम्हाला सांगा आणि नक्कीच चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करेन आणि आपला जेवढे जास्तीत जास्त जेवढा व्हिडिओ कसा चांगला होईल त्या त्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करून सांगाच कसं वाटलं व्हिडिओ ते. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, एक सांगतो की आता एक चॅनल आता मी आपण नवीन सुरू केलेला आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे की आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपली जी फॅमिली आहे, त्यांना माहितीच आहे की ह्या महाकोकण चॅनलवर मी सर्वच गोष्टी टाकत असतो. त्याच्यामध्ये क्रिकेट पण होतं, त्यामध्ये लाईव्ह लाईव्ह जे असतं ते मी याच्यावरच टाकत असतो. परंतु आता मी लाईव्हसाठी एक सेपरेट वेगळा चॅनल केलेला आहे, कोकण लाईव्ह म्हणून. तर तुम्हाला तर सर्चिंगला येणार नाही, कारण नवीनच चॅनल आहे.
पुढे तुम्हाला जसं जसं चॅनल आपलं ग्रो ग्रो होत जाईल तसं तसं तुम्हाला सर्चिंगला येईल. परंतु मी याची लिंक मी कमेंटमध्ये टाकून ठेवीन, तर तुम्ही त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही चॅनल आपला सबस्क्राईब करा. जसं तुम्ही मला महाकोकण चॅनलला साथ दिलात आणि चांगलं सहकार्य केलात, तसंच तुम्ही आपल्या लाईव्ह कोकण या चॅनलला स सहकार्य करा, कारण तो चॅनल आपला असणार आहे फक्त स्पोर्ट्ससाठी, स्पोर्ट आणि लाईव्हसाठी. तर मित्रांनो धन्यवाद, आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.